आता वळूया आजच्या चर्चेच्या मुद्द्याकडे. मंडळी, ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतला, पद, प्रतिष्ठा, पैसा हे सगळं कमावलं, त्यांच्या मुलांना सुद्धा आरक्षण द्यावं का, की त्यांना क्रिमिलेअरची अट टाकून बाजूला सारावं? ही चर्चा पुन्हा एकदा देशात सुरू झाली आहे. त्याला कारण ठरलंय सरन्यायाधीश बी आर गवई यांचं एक वक्तव्य. गवई म्हणाले की I A S अधिकाऱ्याच्या मुलांची आणि शेतात काम करणाऱ्या शेतमजुराच्या मुलाची परिस्थिती सारखीच कशी मांडता येईल? एक प्रकारे गवईंनी अनुसूचित जातीला आरक्षणाचा लाभ देताना क्रिमिलेअरची अट असावी याचा पुनरुच्चार केलाय. त्यामुळे या चर्चेला पुन्हा एकदा तोंड फुटलंय. ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतला, जी कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली, ज्यांनी पुन्हा पुन्हा आरक्षणाचा लाभ घ्यावा का? वंचित घटकासाठीच्या आरक्षणाचा लाभ काही कुटुंबच पिढ्यानपिढ्या घेत आहेत, त्यामुळे ते सामाजिकदृष्ट्या आता प्रगत झाले. अनेक उच्च पदांवर एस सी एस टी कोट्यातून आलेले अधिकारी श्रीमंत कुटुंबातले आहेत. मग खालच्या स्तरातील गरीब एस सी एस टी उमेदवारांना संधी कधी मिळणार आहे? वंचित घटकातले प्रस्थापित आज विस्थापितांची वाट अडवतायत का? खऱ्या गरजूंना लाभ आरक्षणाचा मग कधी मिळणार आहे? जर समानतेचं तत्व म्हणून सुप्रीम कोर्टानं ओबीसी साठी क्रिमिलेअर लावलं, मग एस सी एस टी साठी का नाही? हा भेदभाव नाही का? असे अनेक सवाल उपस्थित करत क्रिमिलेअरची अट असायलाच हवी अशी मांडणी काही जणांकडून सातत्यानं केली जाते. तर दुसऱ्या बाजूला आरक्षण घेऊन दलित समाजातली व्यक्ती सरन्यायाधीश झाली तरी ती दलितच असते. साहित्याचा अभ्यास झाला, अभ्यासक असला तरी दलित साहित्यिक असतो. याचा अर्थ आपल्या समाजात आजही जातनिहाय भेदभाव संपलेला नाही. उच्च जातीच्या लोकांकडून सामाजिक बहिष्कार, भेदभाव, अत्याचार आजही सहन करावा लागतो. तुमच्याकडे चार पैसे आले म्हणजे तुमची जात बदलत नाही, ती मागे पडत नाही, लोकांचा दृष्टिकोन बदलत नाही, म्हणून आर्थिक निकष लावता येणार नाही असा युक्तिवाद दुसऱ्या बाजूने केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त जात हाच निकष मानला. आर्थिक निकष लावणं म्हणजे आरक्षणाचा मूळ हेतू संपवणं नाही का? त्यामुळे आरक्षणाचा लाभ मिळवताना क्रिमिलेअरची अट ठेवण्याला तीव्र विरोध केला जातो. या प्रश्नाला या दोन्ही बाजू असल्या तरी या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो आरक्षणाची तरतूद करताना बाबासाहेबांना अभिप्रेत असलेल्या समानता आणि सामाजिक न्यायाचा, आरक्षणाच्या उद्देशाचा. आरक्षणावर पहिला अधिकार कुणाचा आहे? इथल्या वंचित घटकाचा आहे. मग तो वंचितांमधला वंचित असेल तरी पहिला अधिकार त्याचा आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. ज्यांना लाभ मिळाला, ज्यांनी प्रगती साधली, त्यांनी आपल्या बांधवांसाठी त्याग करायला काय हरकत आहे? कारण ते आरक्षण मिळणार कुणाला आहे? आपल्याच बांधवांना. या सगळ्या मुद्द्याची आपल्याला चर्चा करायची आहे आणि या मुद्द्यावरती वेगवेगळी मतमतांतर निश्चित येणार आहेत, पण त्याआधी बघूया हा नेमकी चर्चा का सुरू झाली.
अनुसूचित जातींना क्रिमिलेअर लागू करावं, सरन्यायाधीश भूषण गवईंचा पुनरुच्चार. गवईंच्या मागणीचा सरकार विचार करणार. उपवर्गीकरणानंतर उत्पन्न मर्यादाही लागणार. राज्यघटनेच्या कलम सोळानुसार अनुसूचित जाती जमातींना आरक्षणाची तरतूद करण्यात आली. मागासवर्गीयांचे सामाजिक मागासलेपणा दूर करण्यासाठी त्यांना शिक्षण, नोकरीत संधी मिळावी या हेतूनं अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील नागरिकांना सरसकट आरक्षणाचा लाभ देण्यात येतो. पण आरक्षणाचा फायदा मात्र सर्व जात समूहापर्यंत पोहोचत नाही हे वास्तव आहे. त्यामुळे आता अनुसूचित जातींना दिल्या जाणाऱ्या आरक्षणातही ओबीसी प्रमाणे क्रिमिलेअर अर्थात उत्पन्न मर्यादेची अट लागू करण्याचा पुनरुच्चार भारताचे सरन्यायाधीश भूषण गवईंनी केला.
I also went further and took a view that the concept of creamy layer, creamy layer as has been found in the judgment of Indira Sawhney insofar as the other backward classes are concerned, should also be made applicable to scheduled caste, though my judgment has been widely criticized on that issue. But I still hold that judges are not supposed to normally justify that their judgments, and, uh, I still have about a week to go. But if a person who is an I A S officer, he becomes a chief secretary, and his son gets the best of edu- education in a city like Hyderabad or Bangalore, could a child of a poor agricultural labor studying in the village, though both belonging to scheduled caste, could be equated? And my answer to that was no. It denied equality of opportunity.
दोन हजार चोवीस मध्ये अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणाला परवानगी देण्यात आली. त्यानंतर आता भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी अनुसूचित जातींना क्रिमिलेअर लागू करण्याबद्दल विधान केलं. भारत आणि पंचाहत्तर वर्षातील जिवंत भारतीय संविधान या विषयावरील कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी उपवर्गीकरणाच्या निर्णयावरून आपल्यावर टीका झाल्याचा संदर्भ दिला. पण आता सरन्यायाधीशांनी वर्गीकरणाच्या पुढे जात थेट क्रिमिलेअरची मागणी केल्यानं आंबेडकर समाजातून प्रतिक्रिया उमटू लागल्यात.
तर आरक्षणने या देशामध्ये त्यांना या देशाचा गाडा राखण्याचा हाकण्याचा अधिकार दिला. त्याच्यामुळे तुमचा दृष्टिकोन आरक्षणाचा काय?
दुर्दैवाने मी असं म्हणेन की या देशामध्ये आरक्षण हे रिप्रेझेंटेशन म्हणून बघितलं गेलं नाही, तर आरक्षण हे डेव्हलपमेंट म्हणून बघण्यात आलेलं आहे. आणि म्हणून प्रत्येक वेळेस आरक्षणामध्ये creamy layer, non creamy layer अशी असलेली चर्चा सुरुवात होते.
हे आरक्षण देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित समाजाला समूह म्हणून संबोधलेला आहे. या समूहाच्या प्रतिनिधित्वाला आरक्षण या माध्यमातून दिलेलं आहे. त्यामुळे एस सी समाजावर क्रिमिनल लावणं हे अत्यंत आश्चर्यकारक आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.
एकतीस जुलै दोन हजार चोवीस मध्ये एस सी अर्थात अनुसूचित जातींसाठीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा निकाल आला. याला वर्ष उलटलंय, पण तेलंगणा वगळता इतर कोणत्याच राज्यात अनुसूचित जातींचं उपवर्गीकरण झालेलं नाही. त्यात आता सरन्यायाधीश भूषण गवईंनी त्या पुढे जाऊन थेट उत्पन्न मर्यादेची अर्थात क्रिमिलेअरची अट लागू करण्याच्या इच्छेचा पुनरुच्चार केला. त्यामुळे सरन्यायाधीशांच्या या विधानाचा सरकार विचार करतं का आणि केलाच तर त्यावर अनुसूचित जातींमधून काय प्रतिक्रिया उमटते हे पाहणं महत्त्वाचं आहे. Sharad Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.